नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी चढउतार झाली आहे. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन मार्केट रेट जाणून घेऊया. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचा मार्केटचा अपडेट. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं तर सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढउतार होत आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव बाभुळगाव या ठिकाणी चार हजार सातशे रुपये, तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेटेड रेट आज जाणून घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल, चॅनल पहिल्यांदा बघत असाल, चॅनलला सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन चाळीस ते सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आज सोयाबीनचे महत्त्वाचे मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेणार आहोत. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे बाभुळगाव मार्केट. शंभर क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सर्वाधिक टॉप मार्केट रेट आजच्या मितीला बाभुळगाव या शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट हिंगणघाट आठशे चाळीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते शेहेचाळीस रुपये हिंगणघाट या शहरामध्ये आपल्याला आजचा सोयाबीन मार्केट रेट पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये अमरावती सातशे सत्तर क्विंटल अवकाळी पस्तीसशे ते चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर पस्तीस ते चौवेचाळीस पॉईंट तीन रुपये अमरावती या ठिकाणी सरासरी दर अमरावतीमध्ये बेचाळीस त्रेचाळीस. वाशिममध्ये पंधराशे क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर घेतला तर यामध्ये जालना मार्केट पाचशे वीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना शहरामध्ये सरासरी दर जालनामध्ये बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये बघा, माजलगाव चार तीनशे, धुळे चार चारशे, अमरावती चार हजार तीनशे रुपये, कोपरगाव चार पाचशे रुपये, लासलगाव निवाड चार पाचशे रुपये, अकोला चार पाचशे चार सहाशे रुपयापर्यंत बाजारभाव दिसत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी यवतमाळ चार चारशे, वाशिम चार पाचशे चार सहाशे रुपये, तसेच हिंगोली चार हजार तीनशे रुपये, मलकापूर चार पाचशे चार सहाशे रुपये, सावनेर चार दोनशे चार तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. इतर महत्त्वाचे अपडेट्स लेटेस्ट सावनेर चार हजार दोनशे, अंबेजोगाई चार हजार चारशे, सेनगाव चार हजार तीनशे, नेर सोनोपंत चार हजार तीनशे, बाभुळगाव चार हजार सहाशे तीस ते सातशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजचा सोयाबीन बाजारभाव, लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, soybean बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून एका क्लिकवरती आपल्याला पाहायला मिळतील.